हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता वाजलेले आहे रात्रीचे सात आणि मस्त पूजा वगैरे झालेली आहे.
तर खूप सारं टेन्शन आलं होतं, कारण यांनी अचानक बॅड न्यूज दिली होती आणि ती खूप दोन तीन महिन्यापासून म्हणजे मनात भीतीच होती आणि ती आज खरी झाली. तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे, पण चला पाहूया आता कसा फेस होतो. हो पुन्हा घरी येऊन जेवण करून पुन्हा ऑफिसला जाणार होते नाईटसाठी, तर त्यांच्यासाठी मी इथे पटपट स्वयंपाक बनवत आहे.
तर चला फायनली स्वयंपाक वगैरे केला मस्त. अहो जेवण करून गेले जॉबसाठी. आता मी मस्त किचन सगळं स्वच्छ केलं आणि किचन स्वच्छ झाल्यानंतर एक शांत अशी झोप येते. त्यानंतर मी येथे छान असं मनी प्लांट लावलं आहे बॉटलमध्ये, कसं वाटते नक्की सांगा. आणि आता ना इथं आमच्या पुढे ना बिल्डिंगचं काम चालू होतं, रात्री दिसत नाही पण एवढा छान व्ह्यू होता ना की स्वयंपाक करताना छान प्रसन्न वाटायचं, कारण बाहेर जे शेत वगैरे होतं सगळं दिसायचं, पण आता ते दिसणं बंद होईल लकीली. तर आता थोडा वेळ टी व्ही बघता बघता भाजी कट करून ठेवते, कारण उद्याच्या टिफिनला सकाळी खूप वेळ होतो. सो म्हटलं आता थोडा वेळ वेळ आहे माझ्याकडं हाफ आवर, तर करून घ्यावा. आणि अहो गेलेत मला लॉक करून. तर अहो मला लॉक करून का जातात, का त्यांना भीती वाटते का?
तर असं काही नाही, कारण ते रात्रीचे पुन्हा तीन चार वाजता येतात. सो मग पुन्हा दरवाजा उघडायला झोपमोड होते, म्हणून मी सांगते त्यांना की तुम्ही बाहेरून लॉक लावून जात जा, कारण पुन्हा आम्हाला बाहेर जायची काही जरूरत येत नाही. सो मग मी रिलॅक्स असते आतमध्ये. आणि स्वराज आता गावाकडे गेल्या त्यामुळे एकटीच आहे, मग थोडा वेळ आता टी व्ही बघते, त्याच्याबरोबर भाजी वगैरे कट करून ठेवते, थोडंसं एडिटिंगचं काम आहे ते सुद्धा करून घेते. तर चला आता उद्याच्या भाजीसाठी मी काय तयारी करते ते तुम्हाला सांगते.
तर उद्या ना जॉबला लवकर जायचं होतं म्हणून येते म्हटलं जरा वेळ आहे तर ना भाजी कट करून ठेवते, कारण सकाळी भाजी कट करायला खूप सारा वेळ लागतो आणि मग खूप उशीर होतो, घाईघाई सगळ्या गोष्टी आवरायला लागतात. तर मग आता इथे मी भाजी कट करून घेते, म्हणजे उद्याची माझी थोडी हेल्प होईल. आणि मी कांद्याची पात पहिल्यांदाच करते, कारण हे पण नाही खात आणि मला आवडते पण हे खात नाही, म्हणून मग मी आणत नाही, ते आणून देत नाही. मग मम्मीला विचारलेलं कसं करायचं, तर मम्मीने सांगितलेलं माझ्या मम्माने की कशी भाजी करायची. सो मी ते कट करून घेत आहे. आणि प्रॉब्लेम काय तर तो मी तुम्हाला सांगते की आता ना ॲक्च्युली ओला उबेरला ना बिलकुल धंदा नाही राहिलेला, खूप मेहनत करावी लागते. तर लकीली कशी तरी आमची गाडी कंपनीला चालत होती, पण गाडी पण जुनी झाल्यामुळं आणि आता जे कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट होतं ना ते गेलं. सो आता पुन्हा इतकी दगदग आणि इतकं टेन्शनचं काम चालू होणार आहे ना आमच्या दोघांचं. करणार तर आहोच आहे, पण काही झालं तरी आपल्या घरातली परिस्थिती, सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला माहीत असतात ना, त्यामुळे मला खूप टेन्शन येतं. मी त्यांना फक्त खारुताईच्या वाटा इतकीच हेल्प करते, पण मग खूप टेन्शन येतं मला की कसं होईल आपलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल ना, भले दोन घास कमी खाऊ पण टेन्शन नसावं असं म्हणतात ना. सो आता काय करणार, प्रत्येक गाडीवाल्याचा खूप सारा प्रॉब्लेम आहे, खूप साऱ्या फॅमिली ह्या टेन्शनमधून जात आहेत.
बायकांना कोणी रडू नाही रडू, पण हा कांदा ना बदला घेतो सगळ्यांचा. कांदा कापल्यानंतर डोळ्यातून पाणी आल्याशिवाय बिलकुल राहत नाही. तर चला आता भाजी वगैरे कट करून झालेली आहे माझी, उद्याच्या टिफिनची तयारी झाली आहे. फर्स्ट टाईमच मी कांदा पात करते, सो मम्मीला विचारून घेतले कशी कशी करायची आहे आणि मग फायनल आता करूयात उद्या. आज मस्त पालक पराठे केलते, छान होते की नाही म्हणून रेसिपी शेअर करण्याचं धाडस झालं नाही, पण नेक्स्ट टाईम नक्कीच मी शेअर करेल तुमच्यासोबत.
आणि ठीक आहे, भेटूया उद्या सकाळी मस्त छान प्रकारे.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर तुमच्या नेक्स्ट डेमध्ये सुद्धा खूप सारं स्वागत आहे. तर येथे म्हणजे पूजा वगैरे झाली, आंघोळ झालेली आहे, पण घाईघाई स्वयंपाक करते कारण जॉबला जायचे उशीर होतोय, म्हणून तुम्हाला अवतार माझा असा दिसत असेल. सो ठीक आहे, तर आपण जे रात्री कांद्याची पात कट केली ती तिची मी आता भाजी करते. इकडे ना मी मस्त चपात्या पण करून घेते आणि त्याचबरोबर इथे ना आपली भाजी पण शिजते. खूप गरम आहे बघा, उन्हाळ्यात खूप हात भाजतात गॅसवरती. चला थोड्याशा चपात्या वगैरे राहिल्या, त्यानंतर किचन वगैरे साफ करायचं आहे. तर सो एकदम डिटेल मी काही शूट करणार नाही कारण तेवढा वेळही नाही आहे माझ्याकडं. हो, नाईट करून आलेले आहेत तर ते झोपलेले आहेत अजून. सो माझा आवाज पण नको त्यांना झोपमोड होण्यासाठी. तर चला झाली रेडी, नऊ वाजत आले, निघायचं आहे. सगळं काम आवरले. किचन मला सकाळ आणि संध्याकाळ स्वच्छ असेल तर आल्यानंतर पण फ्रेश वाटतं आणि सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक करायला पण फ्रेश वाटतं. तर अहोंसाठी इथं सगळं जेवणासाठी ठेवलं आहे, सगळ्या गोष्टी इथं आवरल्या, मस्त फरशी वगैरे पण पुसून झालेले आहे. आता फक्त कपडे धुवायचे जे की आल्यानंतर मशीन लावून. अहो इकडं झोपलेले आहेत आणि आता मी निघते. आणि आज ट्रेनिंगचा दुसरा दिवस आहे, खूप लांब जायचं आहे. सो आता खूप उशीर पण होणार आहे, ऊन पण खूप झालं आहे, पण नऊ वाजले तरी खूप ऊन लागतं, डस्ट एवढी ना सगळं खूप. तर ट्रेनिंगचा आज दुसरा दिवस आहे, ऑक्सफोर्ड ट्रेनिंग टीचर्ससाठी. तर आज शेवटचा दिवस आहे, तर चला निघूयात. तर चला फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.